माझ्याकडे 30 ते 35 वर्ष जुनी पैठणी होती. त्या पैठणीचा पदरावरचा काही भाग फाटत जात होता, तो मी फाटलेला भाग काढून घेतला. दोन्ही साईडच्या बॉर्डर काढून मधल्या भागाला जॉईंट केल्या. त्यानंतर मार्केटमध्ये यूज अँड थ्रो बॅग्स मिळतात, त्याचे अस्तर म्हणून वापर केले. दोन्ही साईडनी जॉईंट केल्यानंतर माझ्याकडे त्याच कलरचा कापड नव्हता, म्हणून रेड कलरचा ब्लाऊज पीस मी त्याला अस्तर म्हणून यूज केलेला आहे. पोटली बॅग शिवण्यासाठी मी अशा प्रकारे दोन्ही साईडनी शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर कॉर्नर्सवरती शिलाई मारून घेतली, त्यामुळे त्याचा शेप छान येतो. त्यानंतर त्याच कापडाच्या मी 2 नाडी बनवून घेतल्या आणि अशा प्रकारे त्यात टाकून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच साडीला लावायचे किंवा ब्लाऊजला लावायचे जे लटकन असतात ते सुद्धा त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर गोटा लेसचे बीड्स माझ्याकडे होते, त्याचं मी हँडल बनवलेलं आहे. बघा किती सुंदर दिसतंय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.